मित्रांनो, एक अशी लढाई जी फक्त राजकारणापुरती मर्यादित नाही. ही लढाई आहे नावाची, चिन्हाची आणि बाळासाहेबांच्या वारशाची. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील तसेच भारतातील सर्व जनतेचे लक्ष या सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीवर होते. पण या याचिकेची अंतिम सुनावणी आता बारा नोव्हेंबरला झाली नाही, तर सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाला पुढची तारीख दिली आहे. आणि अजून पुन्हा तोच प्रश्न कायम आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण आता कोणाचा, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? ही आहे महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी आणि ऐतिहासिक लढाई, जिचा निकाल ठरणार आहे आता थेट एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या दरबारात. नमस्कार महाराष्ट्र, मी संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. थोडक्यात आज सर्वोच्च न्यायालयाने नेमके काय निर्णय दिले आणि आज सर्वोच्च न्यायालयात काय घडलं आणि या संपूर्ण प्रकरणाची थोडक्यात पार्श्वभूमी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेना दोन गटामध्ये विभागली होती. एक गट उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तर दुसरा गट शिंदे यांच्या नेतृत्वाखाली. दोन्ही गटांचं म्हणणं एकच होतं की खरी शिवसेना आम्हीच, आणि वाद सुरू झाला धनुष्यबाण या चिन्हावर आणि नंतर हे प्रकरण गेलं थेट निवडणूक आयोगाकडे. साधारणपणे अशा वेळी निवडणूक आयोग हे चिन्ह तात्पुरतं गोठवतो, पण यावेळी तसं झालं नाही. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निवडणूक आयोगाने निर्णय दिला की शिंदे गटालाच शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह देण्यात येईल, कारण बहुतेक आमदार, खासदार आणि पदाधिकारी हे शिंदे गटात गेले होते. आयोगाने स्पष्ट केलं, ज्यांच्याकडे बहुमत आहे तोच खरा पक्ष. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाला नवं नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि नवं चिन्ह जळणारी मशाल देण्यात आली. पण उद्धव ठाकरे गटाने हा निर्णय मान्य न करत सर्वोच्च न्यायालयात अर्ज दाखल केला. या दरम्यान उद्धव ठाकरे गटाने शिंदे गटातील सोळा आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी सुद्धा अर्ज केला होता. त्यांचं म्हणणं होतं की या आमदारांनी पक्षाच्या आदेशाचं उल्लंघन करून बंड केलं आहे. हा अर्ज गेला विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे, पण बराच काळ काहीच निर्णय झाला नाही. यावर उद्धव ठाकरे गटांनी आरोप केला की अध्यक्षांनी मुद्दाम विलंब केला आणि नंतर शिंदे गटाच्या बाजूने निर्णय दिला. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अध्यक्षांनी ठरवलं की शिंदे गटाकडेच बहुमत आहे, त्यामुळे तेच खरी शिवसेना आहेत. या निर्णयावर उद्धव गटाने तीव्र टीका केली. हा निर्णय पक्षपाती आहे आणि अपात्रतेचा कायदा योग्य रीतीनं लागू झाला नाही, म्हणून आता सुप्रीम कोर्टात दोन मोठे मुद्दे आहेत. एक म्हणजे शिवसेनेचं चिन्ह आणि दुसरा म्हणजे सोळा आमदारांचा अपात्रतेचा प्रश्न.
ही दोन प्रकरणं आता न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील बेंचकडे आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोर्टात सुनावणी तर झाली आणि कोर्टाने पुढची तारीख दिली एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडे अकरा वाजता अंतिम सुनावणी. ही सुनावणी दोन दिवस चालू शकते, म्हणजेच बावीस जानेवारीलाही यावर चर्चा होईल. सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही बाजूंना वेळ ठरवून दिला आहे. उद्धव ठाकरे गटाला तीन तास आणि एकनाथ शिंदे गटाला दोन तास. दोन्ही बाजू आपले मुद्दे, पुरावे आणि कागदपत्र मांडणार आहेत. पण न्यायालयावर टीकासुद्धा होत आहेत. अनेक जण म्हणतायत, भटक्या कुत्र्यांच्या प्रकरणावर कोर्ट आठवड्यातून दोनदा सुनावणी करतं, पण महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्याशी संबंधित अशा गंभीर प्रकरणावर महिनोमहिने निकाल थांबतो. अशा विलंबामुळे आता न्यायसंस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. लोक विचारत आहेत, राजकीय प्रश्नावर निर्णय देताना आपली न्यायव्यवस्था इतकी संथ का होते? सध्या परिस्थिती अशी आहे, शिंदे गट शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्हासोबत सत्तेत आहे, तर उद्धव ठाकरे गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव आणि जळणारी मशाल या चिन्हासह विरोधात आहे. आता या दोन्ही गटांचं भविष्य ठरणार आहे एकवीस आणि बावीस जानेवारीच्या सुनावणीत. आणि मित्रांनो, हा निकाल फक्त या दोन गटांचा नाही, तर येणाऱ्या निवडणुकावरही त्यांचा मोठा परिणाम होणार आहे. त्या निवडणुकामध्ये कोणाला शिवसेना नाव आणि पारंपरिक चिन्ह मिळतं यावर दोन्ही गटांचं राजकीय भविष्य ठरेल. म्हणून हा वाद फक्त चिन्हाचा नाही, हा महाराष्ट्राच्या राजकीय वारशाचा, नेतृत्वाच्या संघर्षाचा आणि लोकशाहीवरील विश्वासाचा प्रश्न आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशावर खरा हक्क कोणाचा हे ठरवणार आहे सर्वोच्च न्यायालय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? न्यायालयाचा हा विलंब योग्य आहे का, की न्यायसंस्था आता लोकांचा विश्वास परत मिळवायला हवी? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण एकवीस आणि बावीस जानेवारीच्या ऐतिहासिक सुनावणीचा सर्वात जलद अपडेट तुम्हाला इथेच मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.